माझ्या जीवनामधले बाबासाहेब ज्यांच्यामुळे माझं जीवन कसं बदललं हे एका मिनिटात सांगत असताना मी एवढंच सांगू इच्छिते की आज Varsha Gaikwad जी Varsha Gaikwad आहे तीच बाबासाहेबांच्या पुण्याईमुळे. शिक्षणाची दारं जर आमच्यासाठी कुणी खुली केली तर बाबासाहेबांनी केली. आज सांगायला मला आनंद वाटतो, आज मी एम एस सी मॅथमॅटिक्स आहे. माझ्या घरामध्ये मी पहिली ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट आहे. पण जर आपण बघितलं तर शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हे जर आम्हाला कोणी शिकवलं तर ते बाबासाहेबांनी आम्हाला शिकवलं. पुढं जाऊन राजकारणामध्ये येत असताना आपण राजकारण आणि समाजकारण ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळे जीवनामध्ये काम करताना राजकारणाकडे बघत असताना समाजकारणाच्या दृष्टिकोनातून बघितलं गेलं पाहिजे. सामाजिक सलोखा एकत्र राहायला राहायला पाहिजे, एकता आणि अखंडता राहिली पाहिजे, हे बाबासाहेबांनी आम्हाला शिकवलं. मी प्रथमतः भारतीय आहे, द्वितीयतः भारतीय, अंततःही भारतीय राहीन हे बाबासाहेबांनी आम्हाला शिकवलं. त्यामुळे भारताचं हित कशामध्ये आणि भारतीयांचं हित कशामध्ये ते जोपासण्याला आम्हाला बाबासाहेबांनी शिकवलं. शासनकर्ती जमात होण्याबद्दल बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं. ज्यावेळी संसदेमध्ये आणि विधानसभेमध्ये मी बोलायचे, मला एका गोष्टीचं पूर्ण भान होतं की योजना असतील, कायदे असतील, हे लोकांच्या हिताचे व्हायला पाहिजेत आणि त्याच्यामुळे लोकांचं कल्याण व्हायला पाहिजे, सामाजिक न्याय जपला गेला पाहिजे आणि त्याबरोबर समतासुद्धा ठेवली गेली पाहिजे, ही बाबासाहेबांची भूमिका होती. आणि त्यामुळे समतेची ज्यावेळी बाबासाहेबांची गोष्ट मानतो तेव्हा पुरुष, स्त्री, जात, धर्म, भेद, प्रांत याच्या पलीकडे जाऊन बाबासाहेबांनी जर आम्हाला काय दिलं असेल तर या देशाचं संविधान दिलं. या संविधानाच्या माध्यमातून आज Varsha Gaikwad निवडून आलेली आहे. मी बाबासाहेबांच्या आयुष्यभर ऋणी राहीन. जय भीम.